काय चाललंय? लय निवांत बसले.
जायचे बाजरी करा
मग आमच्याकडे ना बाजी करायला.
ना, दोन खळीत आहे तुमच्या आधी सांगितले जोडीदारांनी,
हाय का असं कसं करता? आम्ही दररोज तुम्हाला सांगतो.
पण आज दररोज सांगतात, पण आता त्यांनी आधी सांगितलंय ना, मग करू तुमची चांगली मस्त मान्य आहे आम्हाला, पण आता करू ना.
आणि चांगली तुमच्या म्हणून सांगतो ना आम्ही तुम्हाला. नाही नाही आमची अगोदर करून द्या.
पण त्यांनी आधी सांगितलेली ना, तो आता दोन दिवस याला पडे घालते ती, त्यांना कसं काय मला पाठवायचं
अहो पण आमची बरेच वाळते, चांगली वाळी होईन ना चांगली.
होईन, मान्य आहे, मग करून दोन दिवसांत आता उद्या नाही उद्याच्याला करू दोन.
नाही नाही अगोदर आमची करून द्या.
बरं असं करा पांडू, आज यांच्याकडे ताय आता दोन दिवस झाला, आता जरा थोपली काय आमचं खळं आहे आणि बाया माणसाला नको तकलीफ देऊ, जा बरं त्यांच्याकडे.
पण आता लोकांचं मी तोंडावर येतोय ना, मग त्यांना आधी हा म्हणलोय, कसं काय असं करायचं आता?
बघा बाबाला तरी कळतंय मी एकटी, तुम्हाला तरी असून कळणार
काय ते टाका करून तेवढं.
खरं आहे ताई, मान्य आहे, पण आता ते लोकांचं तोंडावर येत होतं ना असं.
नाही. नाही अगोदर करून द्या. आता काय तुमच्या विश्वासाने आले मी म्हणलं करून द्यायलाच पाहिजे अगोदर आमची.
बरं बरं करू.
मग खरं तेवढी. हा काय चाललंय नाही म्हणता?
माणसं बिनसं गोण्या बिण्या बोलवा करा.
काय बोलणार सुद्धा काय माणसं सांगा एवढं काम काय
अगं काम चाललंय आता, काय करते तू? आली बोलवायला. बाजरी वाळली का चांगली का ओलीच बाजरी?
चांगली वाळी अहो.
नक्की
मग काय खोटं सांगते काय मी? मला काय एवढं काय ना
काय काय अगं ओली ठेवत्यात जाको जाको कंचन ओलीच बाजरी मग घेत्यात करून.
ओले नाही, लय चांगली वाळली अहो. आता चांगली अशी चुरगाई ना अशी दाणे पडत तिथं.
हा मग वाळली असली तर होईल बाई लवकर, नाही तर काय व्हायची. आता ओलकाचं गहू ठेवलं त्यात कसं किड झालं तसं मग बाजरी तर बाण घ्या, त्यात खराब होती बाजरी ओली असली अहो.
हम्म हा ते मग सांगा तुम्ही त्यांना जरा समजून, ते बघा कशी करते.
हा मग वाळून दिला मग चांगली वाळल्यावर चांगली होईल तवाच.
अहो लय चांगली वाळी बघून जा त्यांना म्हणा एकदा, लय मस्त वाळली अहो.
हा बघाय आल्यावर जमन बाया मग चांगली वाळत असली कोणचं तर होईन तवा तास दोन तासात.
परत पाऊस बावर आला ना मग काय खरं नाही.
पावसाचं काय खरंय ग, ते कोणाच्या हातचं आहे ते बी लागतं.
ती जाकान पाकान मग मला लय त्रास होता अहो एकटीला.
पण पावसाशिवाय बी सत न गत, तो बा आला तरच आपलं पीक पाणी
हाय पण मग आता ती करू नको, पदरात नको का पाडायला तेवढं हाय ती. एक तर काहीच पदरात पडाना.
होईन. होईन येईन येईन होईन.
चालते मग सांगा त्यांना द्या लावून.
बरं आहे बरं आहे.
काय नाही मग काय सांगते बाजरीचं लय पचका झालाय ते गावात बिना लय सोनकिडे झाले अहो.
अगं गव्हाला पा पावडर निघाली आता चोळाय सोनकिऱ्याला, पावडर चोळावा म्हणजे राहील तशी.
हा का? मला तर माहित नव्हतं ती पावडरीच, बरं तुम्ही सांगितलं.
हा उन्हात, हा उन्हात घालायची आणि चोळायची म्हणजे मग काय नाही होत त्याला, किलो किरण मार राहतो दोन दोन तीन तीन वर्ष राहतो.
म्हणजे असे गहू सगळे टाकायचे कागदावर का गोणीतच काय तसलं?
नाही नाही गुणीत तर टाकलं जमतं, कागदा ओतून पावडर चोळून परत भरून ठेवलं तरी लय का माल जोरात राहतो, दोन दोन तीन तीन वर्ष राहतो.
हा बाबा जर तुम्ही सांगितलं मला माहितच नव्हतं अहो तिचं टाकायची पावडर.
हा नाही लय लय जोरात राहतो, आता झाल्यासारखा माल राहतो दोन वर्ष म्हणलं तरी राहिला.
आता टाकीन मी पावडर, आता सांगतेच त्यांना आणायला पावडर आणि चोळून घेते गावाला आणि टाकते वाळायला चांगली परत.
हा हा
चालते काय नाही मग.
गव्हाला जमते, ज्वारीला जमतय.
हा ना बरं आहे ना, सगळ्याच पिकाला बरं आहे, किडा नाही लागायचं काय नाही.
हा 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 मग काय तर.
हा चालते काय नाही मग सांगा तेवढं त्यांना मग. हं?
हा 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 ये.
येऊ का मग? चालते.
चहा पाणी पी ना.
नको आहो चहा नको आता, चहा नको आता लय उशीर झालाय.
का ग?
आता ते बाजूला हलविते ना थोडस.
बर यायला तर होत नाही मग चहा नको इथं पियाला लगेच जायचं.
चालते नको नको चहा नको, परत कधीतरी येईन चहा प्यायला.
बर बर आहे.
उलटी तुम्हीच या. चालते येऊ का मग?
हा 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 बरं आहे.
जाते बरं का.
लावा बरं का त्यांना नक्की.
हा बरं आहे ना बाया, सांगन येते.
आता लय विश्वासाने सांगितलं नाही तर मग बघा.
बर बर.
अरे ही वडायचं काय याच्या होई तरी करून घ्यायची का अशी?
मग काय करायचंय?
मग फक्त झाडाच्या बुडा लावायचं होय.
हा
फक्त झाडाच्या बुडा लावायची.
मग आता तू उपटून टाकायचे का?
नाही पण एवढी आता माती लावायची मला वाया किती जीवावी.
काय नाही होत ते उपटून टाक नाही तर.
एवढी मोठी फळबाग आहे कशाला लावायची? कांद्याला किती बाजार आहे माहिती? दीडशे त्याला म्हणलं होतं दीडशे रुपये बाजार आहे कांद्याला.
अ यार काय करता? हा
ते ही बसला ही असली फळबाग लावून.
मला ऐकू आलं इथं हे उपटायचं हे- हे- हे उपटायसाठी लावले का?
उपटाय
अरे तो म्हणतोय याला मग बुडाला काय लावायचं मग आता काय तर
हा अरे त्याला वासारा काढा, सारे आतमध्ये घ्या. तर तू म्हणते उपटून टाक.
शेणातून करावा.
हा शाने हाताने पण मी कोय काय आलोय तुझ्याकडे चालू आहे ना.
हा
हा मला सांगायचं ना, मला बोलायचं ना सकाळच्या बारी.
करतो करतो आमचं आम्ही बाबा, एवढं काय तवा
बरं काय नियोजन चाललंय इथं, काय करायचं?
वसरे ओढतोय.
पण वासारे मला कळते, वासारे वाटते, पण काय काय वाढले?
मग आता कांदा लावायचा का नाही आता?
कांदा लावायचे होय, तिकडे दोन एकर लावला, इथं बी अजून किती कांदा लावतोय तू?
मग आता काय असंच ठेवायचं ती हाय मोठ्या झाड एकदा फांदे असे लांब लांब झाले लावा करता कधी
आता जमाने पण आता मला मला आहे काय आता इथं रोप कोणा कोण तुझं आहे कोणाचं आहे?
बघायचं अजून अजून कुठं रोपच जळाले यात पाणी होतं.
आणि मग आता हे ओढलंय म्हणल्यावर तर असणारच आहे ना. हा आपण चार नाही पण तो आता ओढलंय म्हणल्यावर रोप तर बघितलेला असेल ना.
चार महिने याला वापसा नाही, आता काय करायचं? मग बघायचं आता कुठंतरी काहीतरी करीन ना, काहीतरी होईल.
मग त्याच्याबरोबर मला बी बघ थोडंफार, त्याच्याबरोबर मला बी बघ थोडंफार.
हा हा ही काय भाऊ आहे ओळखीत कोणतरी.
हा होय. हा
माझं काय ओळखीचं बाबा, हे एवढंच माझ्या जीवाला एवढ्याला रोप कुठंतरी बघावं लागेल मला आधी.
कोण आहे?
गाय गाय
पण आमचं तेवढं दहा बारा गुंठे अजून राहिले शिल्लक, त्याला ला- बघा ना असलं तर. हा आणि मग आता कोणाच्या भरोशा?
आता तू माया भरोशा आलाय का?
आता तो तुझ्याकडे काय आलोय मी आता तुझ्या भरोशा नाही ठेवायचा मग कोणा ठेवायचा?
अजून आमचं तिकडे खालच्या वावरात चार एकर राहिले, काय करायचं आता?
आता तू मला कधी काम अं, सोडून करीत नाही ना. आता अं, तिकडं राहिले आणि इकडं राहिले हाय म्हणून सांग ना, डायरेक्ट देतो म्हणून, माझं थोडंफार ठेवतो आणि तुला देतो भाऊ असं म्हण ना.
सवडच नाही का तर आपण बघायला जाऊ जाऊ बाबा एखादे नाही का.
लावलं ना. हा बरं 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 आहे का कोणाच ओळखीचं आहे का?
मला मी जेव्हा मला कळन ना तेव्हा, नाही तर मी काहीतरी वेगळंच करीन इथं काहीतरी.
हम्म. बरं काय ओढू लागो काय करू मग?
धर.
धर, पण मला यावं लागेल बरं का
वडावं लागणच आता काय.
हा हा येणार ना
परत अं, हे करायला.
आता बस त्याच्या तोंडाकडे बघत.
आता. डबल दातूळ असतात तर नसतं होय. ला, करू दे की.
डबल आहे ना, मी मी तुला मदत करू लागतोय.
हा कर कर कर.
हा धर, ती बाबळा नको तू ना पाळी घातली तरी ते बाबळा आहेतच का तुझ्या वावरात?
काय तर आहे
सकाळ धरून याच्यातच तर राहो.
काय तुमचं राडे.
अरे चार महिन्याला वापसत नव्हतं, काय करायचं बरं?
सकाळवरून धरून नुसतं हे एवढंच वडीतोय मी.
ए थांब थांब थांब,
अ, इकडे या, तिकडे काय करता? इथं बघा ना काय झालं, इकडे या.
काहीतरी आवाज येतो, येतोय का?
तुला आवाज आलाय.
हो काय
दुसऱ्याचे काम करायचे, घरचं नाही सुचत यांना, नुसतं गावात हिंडायचं आणि दुसऱ्याचे काम करायचे. चला लवकर.
आलो आलो.
हे आवाज मारलाय.
आईला तुला काय सुट्टी नाही हा? तुला कस त्यांना कसं काय कळत?
आता मला काय माहिती काय काय काम आहे काय नाही. आलतो मी मग विचारून आलतो ना जातोय म्हणून. रोप आहे का त्याला विचार?
मग सांगावं लागतं काय तुला सगळं?
हा सांगावं नाही लागत, पण आता मला माहिती होतं मागून काय काम काढलं काय नाही अर्जंट.
आता मला एक विचारायचंय, पत्त्या खेळताना बघितलंय
हा अरे पत्ते मग आता आपण
पण त्याला म्हणा आता पत्त्या नाही का रानात येते दिसत नाही का?
आपण राहणार ते, पण आता मला माहिती आहे का तिथं काय काम आहे. हाका मारली का ईद आली का ती?
काय करणार तुझं?
घरी जातो धर जातो मी. आता काय झालं हसाल काय झालं?
नाही हा ना दाताळ पितळ आणि घरी गेलो हसाय तुला आता ह्याच्या हसायला
पण हसाल काय झालं तुला आता? अरे मग हाका बी हाका बी नाही मारावं काय आता? हा काय तो
मारू द्या का, पण मला वाटलंय शंभर टक्के असं सट्टा फिट्टा लावतोय असं वाटत आहे काय घरी?
अरे पण हाका बी नाही मारावं का आता बायकून सांग. हा बरं चालू जातो मी, येतो मागे परत बघतो.
नाही मारू दे, जा जा. हा
वड वड तू काय बघतो नाही मला
काय खरं नाही बघ सो. हा
कसं असतंय आता लग्न झाले अशी पुटपुट राहतीच माग.
काय एवढी?
मग तुला आज आता तुला बघावं लागेल, मला मलाच बघावं लागेल.
हा
ती तो तिकडे चलून चलून हो की किती तुडीलय ते बायांचा हात तरी जाईल का खाली? ही बघ
बायाच्या वर करीतो काय नखरे करीत आहे?
बायांच्यावर ते बाया किती वर
आणि तोडले काय ते काय होईन का नाही पाणी पिणी दिले
पाण्यात लावायचं काय तवा?
त्यांचं ते सरकत सरकत चलत आहे तवा
सरकायचं सरकायचं नाही, ती अंगठा जाईन काय त्यांना लावा लागेल ना तसलं ती येळां खुरपीन तसलं लावावं चिकटा लागते.
तवा नाही बरं होतंय काय बघा त्या खुरप्याने हानत्यान रेशन आहेत काहीतरी करत्या.
काय बाई लय किडे झाले त्या गावाला, काय खरं नाही गावाचं.
काय झालं बांबलाला?
काय झालं मग? इथे बस खाली, मग सांगते काय झालं बॉम्बलायला.
काय बसून काय करू आता?
ही काय झाले दिसते का?
काय झालंय
नुसतं बोंबलत हिंडतात गावात तिकडं, याचे त्याचे काम करीत.
काय झालं याच्यात? किडे किडे झालेत याच्यात, काय सोन किडे येतात काय?
मग काय तुम्हाला दिसेना बाई?
मग आता मी काय करू?
काय करू म्हणजे पावडर आणायची, पावडर लावायची, त्या गोण्या भरायच्या परत.
आपण मी मी गेलतो ना त्यांच्याकडे कांदे वासऱ्या काढायला गेलतो, ते ओढू लागायला काय बोलायची गरज होती त्यांच्याकडे
ते काय एवढं महत्वाचं आहे का कांद्याच्या वसाऱ्या काढायच्या?
महत्वाचे. मग आता आता काय सांगू आता?
ही महत्वाचं आहे ना. चार पाच महिन्यांनी पाऊ पाऊस होता,
अरे पण त्यांच्या देखता बोलायची काय गरज होती तुला?
मग काय ते काय आहेत काय कोणी त्यांच्या देखता बोलायला?
अरे पण आता माग बी गेले एकदा तवा बी काय केलं ते म्हणतात मला चिडी देते माहितीये का तुला? ती बायको लयच ही दिसते काय आगाव दिसते.
त्यांच्या देखता बोला, त्यांच्या देखता बोला म्हणजे मी कोणी तुमची बायको येईन, मला काय कोणाच भेवायला काय बोलायला?
बरं काय करायचं काय करायचं सांगा आता.
ही काय ही भरायचंय ही आता
मग आता माया माया भरोसा काढलं होतं काही?
मग कोणाच्या भरोशा काढले?
नाही बरोबर कसं काय काढलंय तो हे?
मग तुम्हाला खायला लागतोय मग तर चपाती द्या, भाकरी नक, ज्वारीची नक.
आता चपाती त्या पण हे आणलं कसं होतं मग?
आणलं कसं म्हणजे आणलं घामेल्यानी.
आणि मग आणलं तसंच नाही ना मग.
लय छान आहे तुम्ही, सगळं करायचं मी, तुम्ही नुसतं बोंबलत हिंडायचं, याची त्याची कामं करीत.
हा मी काय करू मग आता? काय करू सांग या- याचं काय करू?
ही भरू लागा, एक गोण्या घ्या आणि भरू लागा.
गोण्या घेतल्या, हा त्याला दाबण आहे का, सुतळी आहे का, काय आहे का त्याला, तंगूस आहे का म, शिवायला?
मग का सगळं हातात द्यायचं का तुम्हाला?
हा मग इथं आहे का घरी आपल्याकडे त- द- दाबाण नाही, काय नाही, काय नाही, न गोण्या शिवून तिथं न्या, अं, मग गो- आपलं गम्याला न्या आणि ही करून ही बुचडं बांध त्याचं.
का तेवढं जमाना काय? लय हुशार तुम्ही, भरू लागा, नाटकं नका करू. नुसतं हिंडायचं इकडं तिकडं. चपाती पाहिजे पाहिजे खायला. मग बाजरीची भाकर लई होती, सकाळ सकाळ लागते चहा चपाती खायला. गहू त्याला चार पाच महिने झाले गरज पडली, त्याला मरणाचा किडा लागलाय.
मी नाही काढणार, मी नाही बोलू लागणार गाड्या.
लागायचे नाटक नाही करायचे, भरू लागायचे गहू.
मग दाबण ते आण मग कुठून आणायचं तुझं?
बघा तुम्ही, मी नाही हातात द्यायला मोकळी तुमच्या. मी एकटीने वाळू घातले एवढे दिवसभर, त्याला सारखं हलवी ते उन्हाच रानाचं आणि हिंडतच बोंबलत आपली. मी बघते वाटा आता येते मग येते, यांचं चाललंय तिकडं.
मला आता मी हिंडतोय का?
मग काय करत होते?
अरे मी कामाने मी जाऊ जाऊ का नको कुठं? का नुसतं गेलो म्हणजे हिंडतच बसतो.
हा
आता ही गहू काढून बसले लोक तिकडे, ते नेते आणि ते ही करते, वासारे काढीत.
त्यांचं नका सांगू, मला हाय माहिती काय करते ते.
अरे पण आता कांदे लावायचे का हे करायचे?
हे करायचं म्हणजे खायला लागत का तुम्हाला गहू? असं बोलतात पण
तुला घरी असल्यावर ही हिला सुचत, गहू काढ, ही काढ, ती काढ, धुणं काढ, भांडे काढ.
घरी असल्या म्हणजे चार पाच महिने झाले पाऊस होता.
अरे लोक तिकडे कांदे लावित आणि ही बस उद्योग करीत. हा हा मस्त आणि इथं.
लय तुम्ही शहाणे, मला हाय माहिती. इथं चार पाच महिने पाऊस होता, पावसामध्ये त्याला मनाची सोनकिडी झाली. तुम्ही म्हणतात मला मला सुचलंय म्हणजे काय, मी काय येडबीड लागले काय मला?
अरे पण आता दिवस कोणते आहेत हे काय करू?
दिवस कोणते म्हणजे हे पण महत्वाचंच आहे ना,
आणि लय ते चार महिने पाऊस झालाय, मग आता मग होय पाऊस जाईन का नाही?
म्हणूनच काढले आज ऊन पडले म्हणून.
मग आण ते दाबा ते आण, कुठे ते मला नाही सापडत कोणकडे.
मी नाही आणा मोकळी, उठून आणा. लय दिवा लावणार आहेत कुठून नाही माहिती मला, जा.
तर मी काय करू? ते दाबा ते आण तरच शिवी, नाही नाही शिवायचं मी जा.
नाही नाही ते आणा तुम्ही बघा, मी तिथं ही गोळा करते तोपर्यंत तुम्ही आणा दाबून बघा, भरा, मला नका सांगू.
काय याच्यात किडे आणि तीन मारणार ते काय झाले काय माहिती, पुढं काय केलं काय नाही.
मग पावडर आणाय नाही सुचत होय तेवढं, मनाने तर काहीच नाही कळत, सगळं सांगायचं मीच, मनाने काय नाही डोकं चलत तुमचं.
हा मना नाही डोकं चलत.
नाही तुम्हाला एकट्याला जमत, मी तुम्हाला दाबण आणून देते, औषध आणून देते, सगळं करून देते.
बर
फक्त या गोण्या भरून तेवढे नाना हाका मारा, त्या गोण्या टाकून घ्या, सगळं करून देते मी, तुमच्या हातात देते सगळं.
बर बर मग काय हरकत नाही, मग काय हरकत नाही.
आणि जा या कपडे बदलून असते ना, कुठे गेले असते?
कुठं ते नाना आहे का तिथं घरी जागा? बर बर बर.
घेऊ भरून आजच्या आधी गहू, परत पावसाचं वातावरण झाल्यावर मग परत पाऊस यायला बसलाय संध्याकाळी. मावशी इकडे या ना.
आली. तेवढे सोडे झाले का?
अहो बा लय सोडे झाले तर याची गावात काय करावं काय कळना,
राहून द्यायचे ना, लगेच काय केली भरायची दोन चार दिवस तापलेत.
लय तापलीत अहो. आज चांगलं ऊन पडत म्हणलं घालावं वाळायला.
मग बरं आहे.
बघा बरं
मग गरम गरमच भरावं लागतं नाही का नाही?
किडे बारा किती त्याच्यात, पाण्यात बस का एवढी?
हा टाका अजून.
अजून टाकू?
मग काय
बघा बरं बस का.
टाका.
लगेच ठेवते काय?
लई पावसात घरातच होती, बाहेरच नाही काढली त्यांना.
वास नाही टाकले काय?
अहं, उन्हातच नाही टाकली. बस ना आता, बघा ना तुम्ही आल्या तेवढीच मदत मला.
कालवा चांगले म्हणजे व्हायचे नाही तर द्या अजून ते पुढा इकडं.
हम्म, झालं.
कालवा चांगली पावडर लई दिवस राहायची राहायची राहते ना गहू.
तुम्ही बी आल्या का?
म्हणलं तुम्हाला मदत करू लागावा.
बरं झालं आलं.
तुम्ही हिंडत ना बोंबला, त्याच्यामुळे आता शेजार पाजारच बोलावं लागेल मला.
पण आल्या ना मावशी, आल्या ना.
मग मदत म्हणलं आता तुमचं दोघातच चाललंय.
हा
बरं झालं आले, यांना तर काय कळत नाही, समजून सांगा त्यांना, काय सुद्धा करू नाही लागत.
बाद झाली बाद झाली, लय पावडर नका टाकू.
तुमच्यापेक्षा जास्त कळत आहे त्यांना.
हा अरे पण किती पांढरे झाले.
काय खायचीच पावडर लई होती.
अरे ते नाना बी कमन येणार गाड्या काय नो जमा मी बोलिलो होतं, तू बोले बरं.
येते ना.
येते ना आता, सांगितलं नाही एकदा काय काय सारखं हाकच मारायची बाई त्यांना. त्यांना बी लय भाव लागलाय.
आले का नाही ते नाना?
येते ना, हाका मारली म्हणल्यावर.
अं, चला नाना.
आणलं का दावान संगून?
आता आणलं का म्हणजे तुमच्याकडे ना आमच्या आम्हाला आम्हाला म्हणजे आणलं का?
नानाला फक्त शिवाय बोललेलं होतं, पण सांगत होता फक्त आवाज आलता. मग ते सगळेच घेऊन आलो ना मी.
बरं घ्या घ्या गोणी जरा,
बरं झालं ना आले.
घ्या ही गोणी घ्या, घ्या ही गोणी जरा घ्या ना, ही गोणी ब- ब- बरीच मग ठेवावं लागेल.
बरा बरा.
दरा राव एक मिनिट तंगोस ठेवायला आणि तीन तारा तुमच्या तर गाव भरून होते.
काय त्या कामाला नाही खेळ आता, असं गोणीने भरायचं तर लय खेळ बाबा सगळा कटाळाच कामाचा.
धर धरा धरा नाना धरा त्या गोणी याच्यात बरं धरा.
तुम्हीच करता सगळं काम.
मग त्यांना काय येत आहे, त्यांना नुसतं गावात हिंडायचं येत आहे.
हा खरंच आहे, नुसतं गावात जाऊन नाही कोण काढायची.
इथं प्रत्यक्ष मला करावं लागत
आयला आता तुम्ही बी लागा माग आमच्या गहू भरायला आलेत का काय करायला आलेत काय नको.
तुमची काय भांडण लावू द्या काय मारणार
नाही, तसं काय नाही, पण बघा ना मग तुम्हीच बघा कोण खरं आहे कोणाचं खोटं आहे.
आता कुठं गहू गेल्या वर्षीचे आता कुठं इकून टाकू आता नवीन आल्यावर,
दोन गोन दोन गोण्या लई झाल्या.
नवीन आल्यावर इकून टाकू. या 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 हे गोण्या हे करायचे आणि उचलून टाकायचे.
नाही, मला वाटलं वस्तारे वाडाय बोलले काय आता.
हा
तुम्हीच कमी होते धरा.
आणि यांना कोणी बोलवले?
हा
तुम्हाला कोणी बोलावलं?
झालं चप्पल. नाही नाही, थांब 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 थांब.
अरे थांब ना, ये ये तिचं काय ऐकतो जर जरी चल
मला विचारत बोलावलं नाही काय नाही मग खरंच.
जरा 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 दोघं आले का नाही हे करायला ते गोण्या उचलू लागायला भरायला तुमच्यासारखे म्हणजे आज काम होण्याचे मतलब आहे ना.
हा ते तुमच्या सारखेच आहेत ना, त्याच्यामुळे येणारच आहे.
हा नको बोलू त्यांना काही, शांत बस.
का म्हणायचं नाही मग त्याची बाळ.
त्यामुळेच गप्प आहे, पत्त्या पत्त्या खेळायचं बंद केलं मी.
अरे बस ना शांत, आता कशाला बांधणं काढतोय?
हाय मला माहिती बंद केले का काय केले.
तुम्ही बी आलेत पण आता शांत बसा आणि एवढे गहू आतमध्ये नेऊन टाका.
म्हणजे चित्रात जेवण व्यवस्थित वाटलं, खाल्ल्यावर वाटेल.
हा
तेव्हा चला.
घ्या, थांबा थांबा अजून घ्या.
बर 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 अजून बरं.
आई तास भरणं उचल ना जरा.
हा
काय
धरा ना आता, काय बघत त्यांच्याकडं?
धर धर धर.
मदत करायला आले तर त्यांच्या तोंडाकडे बघत बसले.
हा
तुमच्या वाट नाही बरं का, मी पत्यापासून बोलायचं बंद केलं तुमच्यावर.
हा बस का बस का आता.
हा नका बोलू, माझं पण काय नाही आणलेलं कोणापासून, नका बोलू.
अजून टाकू.
अरे किती लागत आहे गोणीच्या वर घ्यायचे काय? याला शिवणारा बी आतूनच माणूस दिसतोय रे.
पाय पाय काय नाही जायचं तुम्ही.
बस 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 का? हा तिकडे बरा व्यवस्थित टाका अजून थोडं त्याच्यात.
किती कोण आहे?
आहेत ना, झालं ना आता. ही दोन आणि एक बस, दोघांचे दोन देतो उचलून.
तीन गोण्या आणि पन्नास माणसं गोळा केले.
वर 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 सोड. जावं लागतं तेव्हा येतात माणसं.
हा ती तिला का तिला का समजायचं ते?
हा, माणसं तुमच्यासारखीच माणसं बी
बस ना शांत, ते जाते गुण टाकू नाही तर काय नाही.
जायला गेले तर मला काय एवढी गरज पडली
समीर आहे ना,
हा उचल हळू हळू सांगशील गहू गहू दोन गाण्या तुम्ही सांगून टाकायचे, खायला मागवायचे आम्ही.
नाही समजेल त्याच्या आधी.
गोरी कुठली तिसरी? आता आपलं तिकडे कुठं जाईल तिथं आडवत.
शिवनाराला पोळ्या फेळ्या नाही लागत, तसलं लागत असं नाही ना.
शिवून दे, तसलं न बसलं नको करू. शिवून घ्या झालं बघू काय करायचं काय नाही.
आता तुमचं बोलण्यातच जुळाना मानलं, आम्हाला तसलं मिळेल का?
नाही ना, आपलं आणि तुमचं काय आहे का? आपलं काय नाही, तुम्हाला मी काही करायला तयार.
बघ आता अगं बाया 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 गोणीच फाडून ठेवली आता.
का
बस बस एवढं घे इकडे काय माहिती
तुम्हाला असले पाहिजे, आमच्यासारखे नाही बाबा ऊन आलेले.
शिव शिवणार शिव
गाम्याला घे थोडं.
तुमच्यासारखे कसले आहे ना माहित मला.
शिवणार उचल की
धर ना मग धर. मी काय उचलो आता?
तू पुढं खांद्यावर देतो ना मी.
नाही नाही नको, तू उचल.
करक भरली माझी.
हा भरून दे ना, उचल उचल. मी नाही काय काय काम करीत आहे. हा अगं असे हळू हळू हळू.
सावड फिटली बरं का, विषय संपला.
बर बघू ते सावडीच बघू. चल.